maratha reservation किंवा आपलं मराठा आरक्षण?
ते एक प्रवाह असं म्हणतो की मुळात मराठा आरक्षण हे सोशल जस्टिसच्या कक्षात आपल्याला बसवता येत नाही, कारण ऐतिहासिकदृष्ट्या जर आपण बघितलं तर हा तो पण वर्ग होता ज्यांच्याकडे सत्ता होती, हा तो वर्ग होता ज्यांच्याकडे लँड ओनिंग क्लास पण होता, पण ओव्हर पिरियड ऑफ टाइम ते हळूहळू त्यांच्याकडनं लांब होत गेलं, म्हणून ते आज मागे राहिले. तर त्यांना ऐतिहासिक पार्श्वभूमीतून ते सोशल जस्टिस म्हणत नाही, कारण एक काळ होता जेव्हा तो एक ज्याला आपण म्हणतो डॉमिनंट क्लास होता त्यांचे, म्हणून बरेच.
राईट.
आणि ते आरक्षण जर का द्यायचं झालं तर आता जे आरक्षण इतर लोकांना आहे त्यांना त्या आरक्षणाला धक्का न लागू देता यांना आरक्षण देणं. दुसरा जो प्रभाव आहे जो म्हणतो की नाही, मराठा एक काही एक होमोजिनस अशी आयडेंटिटी नाही आहे, तुम्ही तरी सुद्धा मोठा वर्ग आहे जो या प्रवाहात नव्हता, शिक्षणाच्या दृष्टीने म्हणा किंवा त्यांच्याकडे जमिनी नव्हत्या, आणि आता जर का त्यांना परत शिक्षण असेल किंवा इतर बाबतीत पुढे यायचं असेल तर त्यांना राज्याची किंवा स्टेटची एक विशिष्ट हेल्पची गरज आहे. हे मान्य करतो की नाही सोशल जस्टिसची गरज आहे. आपण त्याचं पॉलिटिकल बाजू म्हटली तर तो आपल्याला लक्षात येतं की पॉलिटिकल रिझनसाठी हा बऱ्याच पक्षांनी तो त्याचा मुद्दा वापरही करून घेतला. कारण ॲज अ वोट बँक जर का आपण बघितलं ती खूप मोठी वोट बँक आहे, कुठल्याच पक्षाला त्याला लांब करणं चालणार नाही.
राईट. हं.
आणि जो पक्ष आता उदाहरणार्थ भाजप सरकारमध्ये असेल किंवा आधी काँग्रेस एनसीपी जर सरकारमध्ये असेल तर भाजपला इच्छा नसेल की काँग्रेसच्या काळात ते निर्णय यावा, काँग्रेसला इच्छा नाही की भाजपा काळात, कारण मग त्याचं क्रेडिट तो पक्ष घेईल. राजकीय दृष्टी जर का आपण बघितलं तर तो इलेक्शन, माझं असं म्हणणं आहे की इलेक्शन होईपर्यंत कदाचित कोणीच निर्णय घेणार नाही.